नमस्कार मंडळी, माझ्या किचनमध्ये म्हणजे चैत्राज् किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सध्या घरी गणपती बाप्पा असल्यामुळे नैवेद्य हा कांदा लसूण विरहित बनवावा लागतोय. तर आज मी कांदा लसूण विरहित अगदी सोप्या पद्धतीची भाजी बनवली आहे, तर ती रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. इथे मी एक मोठी वाटी भरून स्वीट कॉर्न घेतलेले आहेत, तसेच दोन गाजर आणि दोन शिमला मिरची चौकोनी आकारात कापून घेतले आहेत. तसेच आता इथे मी चार मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत, त्याच्या साली काढून त्याच्यासुद्धा मोठ्या फोडी करून घेतल्या आहेत. कढईत दोन टेबलस्पून तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि जिरं घातलेलं आहे. मोहरी आणि जिरे छान तडतडल्यानंतर आता याच्यामध्ये मी दोन लाल सुक्या मिरच्या घातलेल्या आहेत, अर्धा चमचा हळद आणि हिंग घालायचं आहे आणि त्यानंतर आता याच्यामध्ये मी बटाट्याच्या फोडी घातलेल्या आहेत. गॅस मंद आचेवर ठेवून त्या छान परतून घ्यायच्या आहेत. बटाटे लवकर शिजावेत म्हणून त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालतात, तर इथे मी अर्धा चमचा मीठ घातलेला आहे आणि त्यानंतर कढीपत्ता घालायचा आहे आणि हे बटाटे साधारण दोन ते तीन मिनटं छान परतून घ्यायचे आहेत. बटाटे छान शिजलेले आहेत, तर आता त्याच्यामध्ये शिमला मिरची, गाजर आणि स्वीट कॉर्न घालून ते एखाद दोन मिनटं छान परतून घ्यायचे. भाज्या छान परतून झाल्यानंतर आता याच्यामध्ये मी इथे वाटीमध्ये साधारण आठ ते दहा मिरी घेतलेल्या आहेत आणि त्या थोड्याशा जाडसर अशा कुटून घेतलेल्या आहेत, तर ती मिरी घालायची आहे. एक चमचा लाल तिखट घालायचं आहे, एक चमचा धणे जिरं पावडर घालायची आहे आणि हे छान आता मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये आमटाकरता मी एक चमचा आमचूर पावडर घातलेली आहे, थोडीशी साखर घालायची आहे आणि अर्धा चमचा मीठ घालायचा आहे, कारण अर्धा चमचा मीठ आधी घातलेला आहे त्यामुळे अर्धा चमचा मीठ घालायचा आहे. आणि नंतर याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. एखाद दोन मिनटं भाजी छान परत परतून घ्यायची आहे आणि गॅस बंद करून टाकायचा आहे. आपली भाजी तयार झालेली आहे. मस्त गरमागरम झटपट होणारी अशी ही नैवेद्याकरता बनवलेली कांदा लसूण विरहित भाजी तयार झालेली आहे. चवीला अप्रतिम अशी ही भाजी लागते, तेव्हा तुम्ही ही भाजी जरूर करून बघा. धन्यवाद. Bye bye.